मित्रांनो, हा <clears throat> current हवा ओरडून ओरडून आवाज बसला. कणेरी मठचा जो ब्लॉग आहे तो सेपरेट येईल, कारण की बराच मोठं झालेलं आहे आणि पैसा पण वसूल झाला आहे. एवढा मस्त आहे बघण्यासारखी. आणि बाकीचा व्हिडिओ आहे ती ती कंटिन्यू ठेवेन मी, तोपर्यंत ही सेपरेट व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी. चला इकडे जाऊया आपण आता. इकडे मंदिर आहे मोठा आणि गार्डन आहे.
वा हा बघा,
पहिला शिव मंदिरात जाऊया.
हा मंदिर अशी
चला आपण आता इथे बुटं वगैरे काढू आणि मंदिरामध्ये जाऊया. मंदिर हा पुरातन मंदिर आहे. हे बघा,
ओय दादा,
नाही पता.
आलाय ना, म्हणजे हा चांगला हे आहे योग. तर आहे म्हणजे चांगला योग आहे. दक्षिणामध्ये त्याला याच्यावर यामध्ये ठेवला होता ना, वाटत होता का मला उत्तराने हा मृत्यू व्हावा, जरी तो म्हणजे हे होता, त्याला इच्छा मरण होता ना, तर बघ आहे तो, बघ आहे तो
ओम नमः शिवाय.
हे खराच पुरातन.
त्याला.
चला मस्त दर्शन वगैरे झालंय. आता आपलं काय राहिलंय, गार्डन आणि मेन तारांगण बघायचंच. पन्नास रुपये, पचास रुपये में क्या है, एक पासपोर्ट फोटो निकलना है, उसका दो दो तारांगण देखने का. <laughs> सौ रुपये का एक पासपोर्ट फोटो निकलने का. हे होतं त्याला कुठे ॲक्च्युली कणेरी मठ राहिले एकदम मागे आणि बस इकडे आणले तिकडे. जवळजवळ एक किलोमीटर चालत आलोय आम्ही. इकडे सावलीत रावले जेवण बनवण्यासाठी. आता इकडे मस्त जेवणार, वाजले असेल दीड वाजले असेल काहीतरी. जेवण वगैरे करतो. मोबाईलची बॅ बॅटरी पण उतरले, काहीतरी जुगाड करायला लागेल चार्जिंगसाठी. जेवायला काय बनवलं आहे आता काय माहीत, जाऊन जेवायला लागेल. पहिलं जाऊन पाणी प्यायला लागेल, जाम ताण लागले, कारण की दोन तास झाले आम्ही नुसता फिरतोय कणेरी मठ. मस्त आहे बघण्यासारखी.
त्यातला अजून एक बघितला बघितला नाही तारांगण, कारण की लाईट नव्हती. ते बघा तिकडे. हे चला लवकर. हे बघा जेवण इकडे चालू आहे मस्तच. पत्ता के
मागासपासून ना आला आम्ही करीत होतो द्यावा.
इकडे बघा पाहुणे मंडळी मस्त जेवायला बसलेत. ॲक्च्युली जेवण झाल्यानंतर शूटिंग करतोय, कारण की मीच जेवायला बसलेलो, मोबाईल चार्जिंगला लावलेला. मस्त सावलीत बसले जेवायला. आता ऊन आलाय.
कुठे आहेत का?
ऊन एवढा लागतोय की दोन बाट हा ठेव बॅगेत, जा ठेव ठेव जा तिथे. ऊन एवढा लागतोय की दोन बाटल्याने तोंड धुतलंय. आणि हे बघा इकडे सावलीत थांबलेत आणि बाकीचे ते तिकडे तिघे जेव जेवायला बसलेत. लेट केलंय ते, लेट आलेत, त्यांच्यामुळे इकडे थांबायला लागलाय. चला रे, दोन वाजले दोन.
ए चला.
हे चला रे, चला दोन वाजले. जेवता जेवता हे थोडा मस्त आराम वगैरे केला. आता निघतो.
लाईव्ह आला बघ, लाईव्ह आला.
अं,
जा मुद्दा तू. नाही जा.
बाय कर, हाय कर. तो चला मित्रांनो, आम्ही इथे आता आता उतरलोय, अं, कारण की इकडे हॉल घेतलाय कुठेतरी. तर बघूया, जाऊ हॉलवरती आणि फ्रेश वगैरे होतो. त्याच्यानंतर मग बाकीची प्लॅनिंग. न्यू न्यू पॅलेस. हा हे काय चादर घेतले, चादर.
मला वाटतं
न्यू पॅलेस आणि रंकाळा तलाव.
तो माझा आणला का?
नंतर मग उद्या आम्ही मंदिरामध्ये जाणार, उद्या सकाळ, नाहीतर आज रात्री जमलं तर रात्री जाणार मंदिरामध्ये.
तिथे होता ना दोन्ही
चला फ्रेश होऊया हॉलवरती जाऊन. आणि हॉल कुठे आहे तो माहीत नाही, कोणाला माहीत आहे ते <laughs> येतील आता पुढे. हे बघा इकडे हॉल आहे कुठे,
ते वरच्या त्या तीन रूम. कुणाला?
चला
तो खालचा आहे ना.
हे बघा या इकडे तीन हॉल बघितले. आता जातो मस्त फ्रेश होतो मस्त. सो चला मित्रांनो, आम्ही आता शाहू पॅलेस वरती जायचं होतं, वरती म्हणजे तिकडे जा जाणार होतो, पण साडेपाच वाजता बंद होतं आणि आता वाजलेत साडेचार. जाऊन का उपयोग नाही. मग आता मंदिरामध्ये जातोय, महालक्ष्मी मंदिर, तिथे जाऊन दर्शन घेतो आणि काय खरेदी असेल ते करून घेतो. नंतर बघू रात्री रंकाळा तलाव वगैरे. मग उद्याचा प्लॅनिंग काय असेल ते रात्री समजेल. तर सगळे रेडी झालेत, फ्रेश झालेत आणि चाललोय. सगळे टुंगटुंग वाजवते. चला शिवप्रेमी ग्रुप चालले आमचा दर्शनासाठी. बघा हे पण जुन्या काळातलं आहे. चला आपल्याला आता मंदिराचा गेट आलाय, त्या गेटच्या आतमधून जाऊ. मस्तच महा गेट आहे. जवळजवळ मी सात ते आठ वर्षापूर्वी इकडे आलेलो, त्याच्यानंतर आज. अरे पण तिथं कोण नाही आला काय? हा इकडे मागे तो कॉलेज आहे, हायस्कूल. ए राईट. प्रत्येक जण इकडे तिकडे इकडे तिकडे पुढे गेले.
रक्षक महिला स्वच्छता कर्मचारी.
चला, मस्त दर्शन झालं आमचं. एक नंबर मंदिर वाटतं, एक नंबर क्लास मोठा आहे. आता सगळे आल्यानंतर इथे मस्त फोटो काढतो आणि बघूया पुढची प्लॅनिंग काय आता. वा. सो मित्रांनो, इकडे कोल्हा चप्पल चप्पल बघतोय, कोल्हापुरी चप्पल. ओरिजिनल हा टी शर्ट.
त्याचं वेगळं, माझं वेगळं, याचं वेगळं. काय माहिती का? एकत्र घेतलं आमच्या पुढच्या झाल्या जिम्मेदार कोण मग?
रात्री भांडणं होतात. चला मित्रांनो, आपण आता कोल्हापुरी चप्पल बघतोय. अं, इकडे बघितले साडेसातशे साडेसातशे बोलते दोन दोन चप्पलचे. नंतर साडेतीनशे वरती आलाय, नंतर तीनशे वरती आलाय. त्याला बोललो थांब जरा, येतोच बघायला. अजून दुसऱ्या दुकान जाऊन बघतो किती पर्यंत आहेत. सोल नाही खाली, सोल लावून बाहेर भेटतो. बघूया बाहेर आता गेल्यावर सोल लावून भेटतोय का. जातोय बाहेर बघण्यासाठी.
चला फायनली चप्पल बघितली आणि घेतली. दोन घेतल्यात, एक वडिलांना आणि एक मला.
शावाटे.
साखर काय कितीला?
हा, ही जर सौदा चालू आहे, त्याला काय बोलतो मी,
किती किती?
माहिती.
आठशे चप्पल लाव, जाम तुम्ही संपतील बघ, जागा संपतील.
हा बरोबर आहे
अरे होईल का ना होणार?
बाई. हे बा ए सहाशे
अरे महालक्ष्मी आई पाऊल बघ, चल तुझं होऊन आई तो बघ आई
की मग ही देतो की मी आहे ना हे.
किती
सहाशे
जग्या कुठे आणली?
बाजूला. यांचं चपलांवरनं भांडणं चालेल, तू सहाशेला दे काहीतरी कर.
नाही नाही, सहाशे म्हणजे आठशे गेले आहेत.
आठशे आय, शपथ.
मग मग
चौदाशे चप्पल आहे ती साधी ना.
नाही नाही, हे घे आता घे, साडेसहाशे घे.
हा? मग पण सोल मारायला लागतील ते किती सोडलं सोडलं किती?
चपलींचा भाव चालू आहे भाव.
मी काय बोलतो माझा
कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी. चला गेलेत पुढे, आता काय काय घेतात बघूया. हे काय कढई बिडाई घ्यायची का काय? भावला पॉकेट काय काय घ्यायचा बापरे. मी तर काय घेत नाही जास्त, हे पण घेतली यावर्षी पहिल्यांदाच. हे बघ, शेअर मार्केटचा भाव घसरलेला आहे. <laughs> शेअर मार्केट
म्हणजे कानफडत मारली का पैसा वसूल.
चपला बघायला किती आणि घ्यायला किती बघा.
हे असे कुठल्याही थंडीचे चांगली का उन्हाचे चांगले?
<laughs> उन्हात ना चांगली आणि थंडीच्या मारायला चांगली बायकोला. <laughs>
आणि उन्हाचे उन्हाचे कुणाला मारला?
कोल्हापूरकरांची कोल्हापुरी चप्पल असलीच मोठे. चला इकडे आता जेवण बनवलं घेतलंय. कोण झोपलाय? महाराज झोपलेत. काय घेतलं आज? दे मला पैसे. तर काय आणले का? हे बघा इकडे जेवण बनवत आहेत. तर चला मित्रांनो, जेवण वगैरे मस्त झालंय आमचा. आता चाललोय, साडेआठ साडेआठ झालेत. आता चाललोय आम्ही रंकाळा तलाव येथे. रंकाळा तलाव बघण्यासाठी चालत चालत चालत, कारण की एक किलोमीटर आहे फक्त. तोपर्यंत जेवण पण आमचं जिरेल आणि बघूया नंतर येते येऊ आम्ही ऑटोने, नाही तर परत चालतच येऊ. जवळच आहे, जास्त काही लांब नाही. आम्ही एवढे जण चाललोय, कारण की बाकीचे आहेत अजून जेवायचे बाकी आहेत, त्यांना बोलू या तुम्ही नंतर.
सेम मरीन ड्राईव्ह वाटतोय. नाही, मोठा आहे, मोठा आहे. मित्रांनो, आम्हाला वीस मिनिटं झाली चालत चालत येऊन शेवटी फायनली पोहोचतोय रंकाळा तलावाच्या इथे. हे बघा, आता कुठून एंट्री आहे? इकडून आहे, हे इकडून एंट्री आहे. तर मरीन ड्राईव्हला गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी. हे काय बोलतो, मरीन ड्राईव्हला आलाय?
हो, ते मरीन ड्राईव्ह आहे का?
हा, मरीन ड्राईव्हला आलोय फिरण्यासाठी आपण कोल्हापूरच्या. भारी वाटतंय पण. हे इकडे रंकाळा, रंकाळाचे रंकाळा.
ते काय बोटिंग होतं.
बोटिंग नाही, असंच बोटिंगची वाट बघत. आता बघूया, आम्ही थांबलोय आता पंधरा वीस मिनिटं झाली. आता बाकीचे मित्र येतात का नाही त्यांची वाट बघतोय. अर्धे येतील, अर्धे नाही येणार, कारण की अर्धे जेवायचे बाकी आहेत, ते थांबतील नाही तर झोपतील तिथंच. तोपर्यंत आम्ही फिरून फिरून घेतो आणि मग जातो रूमवरती. सकाळ लवकर उठायचं आहे, त्याच्यामुळे लवकर जायला लागेल.
आणि कुठं आहे? बोलता फोन करतो माझ्या.
हे कुठे पुढे गेले तर अजून काय आयडिया नाही, त्यांना बघत बघत चाललोय पुढे आम्ही पण. सो रात्रीचा बघा कसा दिसतोय मंदिर अंबाबाई आणि तीच महालक्ष्मी.
मला ती म्हणजे माझ्या डोळ्यात सुद्धा पाणी.
तो चला मित्रांनो, आम्ही मस्तच आज एन्जॉय केले सगळीकडे फिरून. अं, कणेरी मठ, परत अं, रंकाळा, अंबाबाई मंदिर मस्तच बघितलं आम्ही आज. तर ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, गुड नाईट. इकडून चला.